नमस्कार, मी कृतिका कदम. A B nine T V Marathi न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही पाहताय News Express twenty. एक्केचाळीस दिवसांनी आचारसंहिता लागू होणार. उद्धव ठाकरेंनी विधानसभेचं रणशिंग फुंकलं. भगवा सप्ताहाची घोषणा. लाडकी बहीण योजना आत्ताच आणायची होती का? कास्ट सर्टिफिकेट निघत नाहीये. मनोज जरांगेंसमोर मराठा विद्यार्थिनीने टाहो फोडला. अहिल्यानगर नामांतरास चॅलेंज, हायकोर्टात याचिका दाखल. सुनावणीची तारीख पडली. सरकारची डोकेदुखी वाढली. नागपूरकरांसाठी पुढील चोवीस तास कठीण, मुसळधार पावसाची शक्यता, रेड अलर्ट जारी. उद्या मुंबईचं नाव अदानी सिटी ठेवतील. राज्य सरकार धारावीत लाडका मित्र लाडका उद्योगपती योजना राबवतंय, उद्धव ठाकरेंची घणाघाती टीका. सत्तेतल्या बोक्यांनो मस्ती आली काय? काँग्रेसकडून हटके रॅप सॉन्ग. महायुतीचे पापपत्रही प्रकाशित. वर्षा गायकवाड म्हणाल्या, आता आम्ही इलेक्शन मोडवर. विधानसभेसह स्थानिक स्वराज्य संस्थांची भाजपकडून तयारी. मुंबई पुणेसाठी आखली जाते रणनीती. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे आजपासून पुन्हा उपोषण. जिल्हा नियोजन विकास समितीच्या बैठकीसाठी पुण्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार आले आमने सामने. हाके आणि नवनाथ वाघमारेंच्या नेतृत्वात बावीस जुलैपासून ओबीसी आरक्षण बचाव जनआक्रोश यात्रा. कोल्हापूर सांगली जिल्ह्यांना जोडणारा वारणा नदीवरील सावर्डे पूल पाण्याखाली, वाहतूक बंद. नगरकरांची चिंता वाढली. पुण्यापाठोपाठ संगमनेरमध्ये वाढले झिकाचे रुग्ण. गंभीरला फायनल ऑफर. अवैध मद्य विक्रेत्यांसोबत वाढदिवस साजरं करणं पोलीस उपनिरीक्षकास भोवलं. वरिष्ठांकडून कारवाईचा बडगा. वरिष्ठांकडून कारवाईचा बडगा. खडकवासला धरणाच्या कालव्यातून उद्यापासून सोडण्यात येणार पाणी. मुलांच्या अंगावर कोसळली शाळेची भिंत. मन हेलावून टाकणारा प्रसंग कॅमेऱ्यात कैद. ग्रँट रोड इमारत दुर्घटनेत तीन जण जखमी, एका वृद्ध महिलेचा मृत्यू. टीम इंडियाने पाकिस्तानचा सात गडी राखून पराभव करत विजय पटकावला. महाराष्ट्राचा पानसिंग तोमर अव्यय सेबल ऑलिम्पिकसाठी सज्ज. रत्नागिरीत तुफान पाऊस, जगबुडीच पाणी रस्त्यावर, गावांचा संपर्क तुटला. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.